कर्जत–खालापूर तालुक्यात अवैध उत्खनन आणि रॉयल्टी चोरीचा मोठा आरोप. प्रांताधिकारी प्रकाश सकपाळ यांच्यावर कारवाईची मागणी. पत्रकार संघटना आणि माहिती अधिकार कार्यकर्त्यांचा आक्रोश. गेल्या दोन वर्षांपासून कर्जत–खालापूर तालुक्यात भूमाफियांकडून मोठ्या प्रमाणावर अवैध गौण खनिजाचे उत्खनन सुरू आहे. नाममात्र रॉयल्टी भरून कोट्यवधी रुपयांचे शासकीय नुकसान होत असतानाही महसूल प्रशासन डोळ्यावर पट्टी बांधून बसल्याचा आरोप आहे. यामध्ये थेट प्रांताधिकारी प्रकाश सकपाळ यांच्यावर बोट ठेवले जात आहे. पत्रकार आणि माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी भेटीत कारवाईची मागणी केली असता सकपाळ यांनी मी कारवाई करू शकत नाही अशी भूमिका घेतल्याचा दावा केला आहे. न्यूज जर्नलिस्ट असोसिएशन रायगड जिल्हाध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी संकपाळ यांना निलंबित करून विभागीय चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. तर हा मुद्दा आता थेट मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री यांच्यापर्यंत नेण्याची तयारी सुरू आहे. जनतेचा सरळ प्रश्न आहे, वरिष्ठ अधिकारी जर गप्प बसले तर रॉयल्टी चोरांवर आळा कोण घालणार? कर्जत खालापूरमध्ये भूमाफियांपुढे प्रशासन शरण गेले आहे का आणि प्रांताधिकारी संकपाळ यांच्यावर खरोखरच कारवाई होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.